लाल सिंग चड्ढा पूर्णपणे फ्लॉप झाला, पण हा मूवी त्याचा रिमेक आहे. त्याचं रिझन आहे टॉम हँक्स. तुम्ही पण टॉम हँक्सच्या या तीन movie बघितल्या पाहिजे. Number 3, A Man Called Otto. ह्या मूवीमध्ये एक वयस्कर व्यक्ती आहे जी या दुनियेला त्रस्त झाली आहे. ती व्यक्ती लिटरली सुसाईड प्लॅन करत असते, तेव्हा नवीन शेजारी येतात. कळत न कळत ते शेजारी त्यांच्या सुसाईड प्लॅन मध्ये इंटरप्ट करतात. त्यानंतर ते सुसाईड प्लॅनच कॅन्सल करून देतात. हळूहळू ते आपल्या लाईफला एक्सेप्ट करतात. हा मूवी काही मुमेंटला सॅडही होऊ शकतो आणि काही मुमेंटला तुम्हाला होप्सही देऊ शकतो. जर तुम्हाला तुमची लाईफ एका नवीन प्रॉस्पेक्टिव्हने बघायची असेल तर तुम्ही हा मूवी बघू शकता. नंबर 2, कास्ट अवे. एक प्लेन क्रॅश होतं आणि एक व्यक्ती एका कम्प्लिटली एम्प्टी आयलंडवर पोहोचून जातो. ह्या मूवीमध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की ह्या मूवीमध्ये विलनही नाहीये आणि हिरोही नाहीये, फक्त एका माणसाचं स्ट्रगल आहे, स्ट्रगल टू स्टे अलाइव्ह, फक्त शांतता आणि सर्व्हायवल. टॉम हँक्स एका आयलंडवर खूप वर्ष घालवतात आणि त्यानंतर जे जे चेंजेस होतात ते आपण ह्या मूवीमध्ये बघू शकतो. हे प्रूफ आहे की टॉम हँक्स न काही बोलता तुमचं मन जिंकू शकता किंवा तुमचं मन तुटूही शकतं. आणि नंबर 1 आहे the green mile. एक जेल असतं. जेलमध्ये एक असा व्यक्ती डेथ रोवर असतो जो एक सुपर हिरो आहे. He literally has super hero powers. What he doesn't have is time. Tom Hanks jail guard असतो, टॉम हँक्स वॉर्डन असतो आणि ही पूर्ण स्टोरी त्यांच्या इनर स्ट्रगल बद्दल आहे, मोरॅलिटी बद्दल आहे. ह्या मूवी बद्दल मी जास्त स्पॉइलर नाही देत. मी नाही सांगणार की त्यांची एक्झॅक्टली पॉवर काय आहे. ते माहिती करण्यासाठी तुम्हाला ही मूवी बघावी लागेल. हा मूवी स्लो आहे, हा मूवी हेवी आहे आणि मी चॅलेंज देऊन सांगते की तुम्हाला या मूवीच्या शेवटी नक्की रडू येईल, तुम्ही कितीही स्ट्रॉंग असले तरी. जर तुम्हाला चांगली ऍक्टिंग बघायची असेल तर save this reel and make plans for this weekend.